याबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारतोय. गप्पा पुढे सुरू ठेवूया.
shriram nene, अं, माधुरी नेने श्रीराम नेनेंसोबत अमेरिकेत स्थायिक झाल्या, तिथं सगळं व्यवस्थित चाललं होतं, मुलं झाली, संसार वगैरे सगळं व्यवस्थित चालला होता. What motivates you? तुम्ही भारत मातेसाठी परत आलात की माधुरी मातेसाठी परत आलात?
चांगला क्वेश्चन आहे. तर तर मी म्हणतोय वीस वर्ष हार्ट सर्जरी करत होतो आणि प्रत्येक दिवसाला मी तीन ते पाच केसेस करत होतो. फायदा खूप होता आणि रिवॉर्ड्स खूप होते. माझे पेशंट्सला एवढं बरं झालं आणि मला पण बरं झालं त्याच्यामुळे. पण काय होतं, ते स्केल करायला येत नाही एक डॉक्टरनी केलं. त्याच्या आधी मी सगळं टेक्नॉलॉजीचं काम करत होतो, सॉफ्टवेअर कंपनी होतं. तर मी म्हणतोय दोन हजार अकरामध्ये की इंडियाला गरज खूप आहे, नंबर्स खूप वेगळे आहेत आणि मी तिथून येऊन इथे आलो आणि एक आहे की माझे महाराष्ट्रीयन आईवडीलला शॉक बसला, <laughs> कारण मी पार्टनर ऑफ अ ग्रुप, हॉस्पिटलचा हेड, पाचशे केसेस एका वर्षात, सगळे दोस्त होते. कसं ते ते सगळं उलट करून मुंबईला यायचं. पण आता इंटरेस्टिंगली ते त्यांना कळलं की हे सगळे कंपनीज बनवले, हे सगळे व्यवस्था केले हेल्थकेअरसाठी, फिल्मसाठी, एज्युकेशनसाठी. आपल्याला पर्पज बघायला पाहिजे आणि काय तुला खुशी येते त्याच्यात ते करायला पाहिजे. नाही ते शाळेत नाही शिकवत आपले लोक, फक्त रोट लर्निंगमध्ये I I T, J E हे सगळं करतात. मी म्हणतोय सगळ्याच जणांना थोडंसं जिनियस आहे, थोडंसं सोडवायला पाहिजे की कसं त्यांना बिल्डअप करायला पाहिजे. आमचे मुलं बघ, राईट, एक फिल्ममध्ये जाऊ शकतो, दुसरा स्टेम आहे, राईट. पण आम्ही काही नाही सांगितलं. आम्ही सांगितलं की तुम्ही तुम्हाला हवे ते करा, राईट. आणि आम्ही पाहतोय काय जिनियस आहे, एक you know incredible engineer आहे आणि तो फिल्म आणि म्युझिकमध्ये पण करतो, दुसरा A I, M L, robotics, engineering सगळं करतो, राईट.
या त्याच्यात आहे सगळं.
आपल्या दोघातून कुठे जाणार कोणाला माहिती आहे, पण ते आमचे बेस्ट आहेत आणि तुमच्या मुलांचं तेच आहे.
सेम आहे. I mean सगळे मुलं.
पण काय आहे, इंडियाला काय करायला पाहिजे की फक्त डॉक्टर्स, इंजिनियर्स, लॉयर्स नको आहेत, सगळ्या प्रकारचे लोक पाहिजे.
हो.
तर तू प्रश्न विचारला, मी परत का आलो भारत करता, नक्की आलो कल्चरसाठी आलो, कारण इंडियाचं कल्चर व्यवस्थित आहे आणि महाराष्ट्रीयन जास्तीत व्यवस्थित आहे.
आणि मुलं जेव्हा तिथे वाढतात खूप इन्स्युलर होतात, म्हणजे त्यांना असं एका बबलमध्ये राहतात नेहमी.
या
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की त्यांनी इथे यावं आणि बघावं कशी लोक जगतात इथे, you know.
पण तुमच्या दोघांच्या बद्दल बोलताना सगळेजण तुमच्या म्हणजे तुमच्या दोघांबद्दल खूप कौतुकानं बोलतात, पण आम्हाला असं ऐकायलाही आवडेल की तुमच्यामध्ये भांडणं होतात, रुसवे फुगवे होतात, मुलांना मुलांना ओरड ओरडतो आम्ही, असं जर सांगितलं
होतात ना, होतात. ते काय आम्ही
Sure.
ना तर आम्हाला फार सगळ्यांना आनंद होईल. आम्हाला सगळं हां, नाहीतर असं आहे की अरे यांच्यामध्ये सगळंच चांगलं आहे हां असं हां.
नाही ना, पण सगळं छान कसं आहे. नाही नाही असं होतं ना किती, पण गोल्स जर सेम असले ना दोघांचे तर it all works out.
Yeah, yeah.
आणि मी नेहमी म्हणते की काही असं मनात ठेवू नये, जे पाहिजे ते बोलून टाकावं आणि ते संपतं तिथे.
अरे पण तिथंच प्रॉब्लेम होतो ना, काय वाटेल ते बोलून टाकलं की अनेकदा <laughs> आणखीन.
<laughs> आणखीन काहीतरी त्याच्यात.